वैराग शहरात अफूसह दोघे पोलिसांच्या जाळ्यात. विशेष म्हणजे सोलापूरच्या पोलिसांनी केली वैरागमध्ये येऊन कारवाई. वैराग. याबाबत माहिती अशी की वैराग शहरात अवैध व्यवहाराचा पर्दाफाश, दोघांना अटक. वैराग परिसरात अवैध अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी ठेवलेला अफूचा साठा स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर शाखेने नाट्यमय कारवाई जप्त केला आहे. या प्रकरणी दोघा जणांना अटक करण्यात आली असून वैराग शहरात अनोळखी असलेले आरोपी सापडल्याने नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. या घटनेतून अंमली पदार्थांच्या देवाणघेवाण करणाऱ्या साखळीबाबत काही महत्त्वपूर्ण धागेदोरे समोर येऊ शकतात, अशी शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. बुधवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास माढा रोड विद्यामंदिर शॉपिंग सेंटरमधील जाडकर वॉच कंपनी या दुकानाच्या मागील बाजूस काही संशयास्पद हालचाली दिसत असल्याची माहिती सोलापूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी परिसरात सापळा लावून सदर ठिकाणी तात्काळ धाड टाकली. यावेळी प्रमोद आप्पा मोरे, वय वर्षे पन्नास, राहणार साई मंदिराजवळ, गोडवली, सातारा, यशवंत सौदागर जगताप, वय वर्षे चौतीस, राहणार सोहाळे, तालुका मोहोळ यांना ताब्यात घेण्यात आले. तपासणी दरम्यान प्रमोद मोरे यांच्या सॅकमधून चारशे साठ ग्रॅम अफू, किंमत अंदाजे रुपये अठ्ठावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर मिळून आले. तसेच दोघांकडून रुपये तीस हजार किमतीचे दोन मोबाईल फोन मिळून एकूण अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईबाबत.